कुठं असं घ्यायचं इथे पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छावा पण लागलाय ना. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. हर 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 हर. माझ्या लाडक्या बहिणींनो आणि इकडे माझे लाडके भाऊ पण आहेत. आणि व्यासपीठावर उपस्थित माझे लाडके नेते रामदास भाई, लाडक्या बहिणी आहेत, खासदार आहेत, आमदार, लाडके खासदार आहेत, लाडके आमदार आहेत आणि लाडके सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, खरं म्हणजे लाडकी बहीण एवढी फेमस झाली, एवढी सुपरहिट झाली, विरोधकांच्या चारी मुंड्याचीच झाल्या. आणि म्हणून लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका ज्येष्ठ, लाडके ज्येष्ठ आणि लाडके युवा, हे सगळं निवडणुकीमध्ये प्रचारात तोंडात होतं ना माझ्या. आता कसं ते जाणार? लाडक्या बहिणींना कधीच विसरू शकत नाही.
तुम्ही नाराज होऊ नका, तुम्हालाही विसरू शकत नाही. पण यावेळेस काय झालं, निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी त्यांना जे मी सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू करणार, आणि विरोधकांच्या पोटात गोळा आला. म्हणाले लाडकी बहीण हे चुनावी जुमला आहे, हे काय लाडकी बहीण योजना, पैसे देणार नाहीत, निवडणूक गेली की निवडणुकीमध्ये यांना आम्ही धोबी पछाड देऊ. मग कोर्टात गेले, कोर्टाने पण त्यांना एक चांगला लगावला. मग मी म्हणालो बघा, सावत्र भावांना, दुष्ट भावांना आपण ज्यांनी खोडा घातलाय तुमच्या योजनेत त्यांना चांगला जोडा दाखवा असं म्हणालो मी. आणि माझ्या लाडक्या बहिणीने बरोबर लाडक्या भावाचं ऐकलं, जोडा चांगला जोरात लगावला. आणि बघा, लोकसभेच्या पाठोपाठ लोकसभेमध्ये तुम्हालाही वाटलं होतं की लोकसभेमध्ये आपल्या महायुतीला 17 आणि त्यांना 30, म्हणजे 30 म्हणजे सायत्रिक 18, 180 जागा. आणि तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी लोकसभेच्या देखील मंत्रिमंडळाचं वाटप केलं होतं. उबाठाला काय मिळणार, आणखी महाविकास आघाडीला काय मिळणार, सगळं झालं. परंतु या देशातल्या तमाम 140 कोटी जनतेने हे सर्व लोक एकत्र आले मोदीजींना हरवायला, परंतु या देशातली जनता मोदीजींच्या मागं उभी राहिली आणि पुन्हा एकदा या देशामध्ये मोदीजी प्रधानमंत्री झाले. हॅट्रिक मारली. मग विधानसभेच्या निवडणुका समोर येतील म्हणून अगोदरच मंत्रिमंडळाचं वाटप झालं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोण कोण मंत्री, सगळे खातं वाटप झालं. 5 स्टार हॉटेल बुक केले, कारण लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये जरी बोलले प्रधानमंत्री झाले असतील मोदीजी, पण महाराष्ट्रात तर आपल्याला 30 जागा मिळाल्यात, म्हणजे आपल्याला क्लिअर मेजॉरिटी आहे. सगळे हॉटेल बुकिंग बिकिंग सगळं झालं, पण माझ्या लाडक्या बहिणीने त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली. आणि लाडक्या बहिणींनी म्हणजे आपल्या घरातल्या पण सगळ्या पुरुष मंडळीला सगळ्यांना सांगितलं, या टायमाला तुम्हीच नेहमी ऐकतो, ऐकते मी, पण आता ऐकणार नाही, तुम्ही आमचं ऐकायचं आहे. आणि धडाधड धडाधड मतांचा वर्षाव झाला, शोधून शोधून लोक मतदान करत होते. याचा मला अभिमान आहे.
याचा आनंदही आहे, समाधानही आहे, कारण लोकसभेपाठोपाठ विधानसभेत आपण ऐतिहासिक विजय मिळवला आणि एकच फाईट, वातावरण टाईट झालं होतं की नाही? आणि कसं बदललं मग ते? महाराष्ट्रातल्या जनतेने जो कौल दिला, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढ्या जागा आल्या होत्या का? 237. पण मला विश्वास होता, तुमच्या एकनाथ शिंदेला विश्वास होता. रामदासभाई पहिल्या माझ्या भाषणामध्ये विधानसभेच्या हा एकनाथ शिंदे म्हणाला होता, माझ्या बाजूला देवेंद्रजी होते, म्हणालो मी आणि देवेंद्रजी मिळून महाराष्ट्राच्या विधानसभेत 200 पेक्षा जास्त जागा निवडून आणणार. आणि नाहीतर गावाला शेती करायला निघून जाईल, हे मी सांगितलं. माझे सगळे कार्यकर्ते मला कसं गावाला जाऊन देतील? आणि समोरचे लोक सांगत होते, जे एकनाथ शिंदे बरोबर गेले ते एकाला पण निवडून येऊ देणार नाही. काय झालं? आणि म्हणून आपण लढलो जागा लोकसभेच्या 15, जिंकलो 7. थोडीशी गडबड मागे पुढे झाली, आपण ते काही तडजोड करायला लागले, नाही तर 3-4 जागा अजून आल्या असत्या, म्हणजे 10 ते 11 जागा शिवसेनेच्या आल्या असत्या 15 पैकी. आणि समोर उबाठाने लढवल्या 22, आल्या 9. लोकसभेत देखील आपल्याला उबाठापेक्षा 2 लाख मतं जास्त मिळाली आपल्या धनुष्यबाणाला. आणि विधानसभेमध्ये ते लढले 97, आल्या 20. तुमचा एकनाथ शिंदे आणि धनुष्यबाण आणि शिवसेना लढला 80, आले किती? तब्बल 60 लोक. मिळाली मतं 15 लाख मतं त्यांच्यापेक्षा आपल्याला जास्त मिळाली. मग सांगा, खरी शिवसेना कोण? बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण? त्यांना काय विचार नकोच आहे, त्यांना प्रॉपर्टी पाहिजे, ती जाऊ दे. आणि म्हणून या जनतेच्या न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब जनतेने विधानसभेत करून दाखवलंय.
आणि काय तुम्ही मगाशी रामदासभाई म्हणाले, खोके खोके गद्दार मिंदे, काय काय शिव्या देताय, किती आरोप करणार, पण खोके खोके म्हणणाऱ्यांना या महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं. टाकलं ना, केलं ना. बरं, त्यांना खोक्याशिवाय झोप लागते का? नाही. मगाशी रामदासभाई बोललेच, त्यांचा चांगला समाचार काढलाय. बोले कुठे कुठे ती काय बावडी का काय, आपल्या देशात नसेल ती, देशात. आणि त्यामुळे रामदासभाईंनी समाचार घेतलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने खरं म्हणजे फक्त जे बोलले रामदासभाई ते बरोबर आहे, त्यांचा अनुभव त्यांनी कथन केलेला आहे. का उठाव करावा लागला आम्हाला, का निर्णय घ्यावा लागला? अरे हा एकनाथ शिंदे प्रेमाचा भुकेला आहे. एकनाथ शिंदेवर तुम्ही विश्वास टाकला तर एकनाथ शिंदे जीवाची बाजी लावायला तयार असतो. खुर्चीसाठी कधी एकनाथ शिंदेने तडजोड केली नाही, मोह झाला नाही खुर्चीचा मला. आम्ही खुर्ची नाही शोधली, आम्ही माणसं शोधली, त्या माणसांच्या समस्या शोधल्या, त्या माणसांचे प्रश्न शोधले आम्ही. कुणाला पदासाठी कधी एकनाथ शिंदेने कधीही पदासाठी कधी मागणी नाही केली आणि पदासाठी कधी कुठली तडजोडही केली नाही. बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण पाठीशी आहे, गाठीशी आहे. आणि आम्ही मी त्या दिवशी असं भगवद्गीतेतलं ते काय 111 अध्याय ते मी ऐकत होतो. त्याच्यामध्ये किती आहेत? 18वा अध्याय, त्याच्यामध्ये म्हटलंय बगावत वही करते जो स्वाभिमानी होते हैं. स्वाभिमान में जब किसे ठेस पहुंचती है तो बगावत करता है. बगावत म्हणजे उठाव. आणि जे फक्त आपले चापलूसगिरी करतात, ते तिथंच राहतात. काय त्याच्यात पाय चाटणं बिटणं लिहिलेलं आहे पण मी बोलत नाही. पण ते बगावत करू शकत नाहीत. बगावत करायला देखील धाडस लागतं, उठाव करायला धाडस लागतं आणि करो या मरो करायला देखील धाडस लागतं, त्याला वाघाचं काळीज लागतं. आणि काही लोक वाघाचं काय कातडं पांघरून काही लोक वाघ बनायला जातात. वाघ तो वाघच असतो. आपले बाळासाहेब ठाकरे या तमाम महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये हिंदुत्वाचे विचार या देशाला देणारा आपला मोठा हिंदू हृदय सम्राट, खरा वाघ कोण असेल तर त्याचं नाव बाळासाहेब ठाकरे. एकदा बोलला की बोलला, मग माघार नाही. आणि त्यांचा चेला हा एकनाथ शिंदे आहे. शब्द दिला की 10 वेळा शब्द देताना आपण विचार करा. आणि म्हणून 50 लोक विश्वास ठेवतात, 50 लोक जीवावर उदार होऊन सत्तेतून बाहेर पडतात, लोक सत्तेच्या दिशेने जातात. माझ्याकडे तर नगरविकास मंत्री होतं, आणखी काय काय खाते होती, 8-9 मंत्री होते आणि आम्ही सत्तेच्या विरुद्ध प्रवाहामध्ये आम्ही उतरलो. कारण शिवसेना वाचवण्यासाठी, शिवधनुष्यबाण वाचवण्यासाठी जो तुम्ही काँग्रेसच्या दावणीला बांधला होता, तुम्ही गहाण ठेवला होता, तो सोडवण्यासाठी आम्ही हे केलं. कारण बाळासाहेब म्हणायचे माझी काँग्रेस होऊ देणार नाही. आणि म्हणून मगाशी रामदासभाई म्हणाले ते बरोबर आहे, खुर्चीचा मोह झाला आणि सगळं संपलं. त्या दिवशी रत्नागिरीच्या सभेतही ते म्हणाले, हे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. कशासाठी काय मिळवलं? बरं, कुणाला मुख्यमंत्री व्हायचं होतं?
Create your own website with ease.